एखादा शिक्षण मंत्री कार्यक्रमास अनुपस्थित राहिलेला असताना सुद्धा काम शिवसेनेतच घडतं, कारण हे हे लोक आहेत ते प्रत्येक शिवसेनेचा कार्यक्रम मी जमिनीवरचा मुख्यमंत्री आहे आणि म्हणून एखादा प्रश्न मांडला असेल गेल्या अधिवेशनामध्ये.
साहेब, फोन माईकला जोडला.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र साहेब.
आवाज येतो?
हो हो साहेब.
चला, मंगेशजी चिवटे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या आजच्या या बैठकीला उपस्थित सर्व शिक्षक बंधू भगिनींना मी हार्दिक शुभेच्छा देतो. माध्यमातून आपल्या ज्या काही अडीअडचणी असतील या संदर्भामध्ये विचारमंथन होईल. येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण कसं देता येईल या संदर्भामध्येही आपण सर्वजण विचारमंथन करणार आहात. मी आपल्याला या निमित्ताने आश्वस्त करू इच्छितो की आपण काळजी करू नका. आपले जे काही प्रश्न असतील, माननीय मुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालच्या आपल्या शासनाच्या माध्यमातून आपण ते सर्व प्रश्न सोडवून घेण्याच्यासाठी पाठपुरावा सुरू केलेला आहे. आपण बघितलं असेल की अशैक्षणिक कामं कमी करणं या संदर्भातल्या काही गोष्टी आपण मार्गी लावलेल्या आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये आणखी आपले अशैक्षणिक कामं कसं कमी करता येतील त्याही दृष्टिकोनाचा विभाग आपला पाठपुरावा करतो आहे. शेवटी नेहमी आपल्या समस्यांच्या संदर्भामध्ये पाठपुरावा करत असतात. आपण बघितलं असेल की पाठीमागच्या काळामध्ये आरोग्य विभागामध्ये हजारो आरोग्याच्या संदर्भातल्या अनेकांचा प्राण वाचवण्याचं पुण्याचं काम त्यांनी संपन्न केलेले आहे आणि आता शिक्षकांचे प्रश्न सोडवण्याच्यासाठी ते सारखे प्रयत्नशील आहेत आणि म्हणून त्यांनाही मी शुभेच्छा देतो. आणि माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या आपल्या विभागाकडनं ज्या काही अपेक्षा आहेत त्या अपेक्षा आपण सर्वजण मिळून त्या ठिकाणी पूर्ण करण्याचा संकल्प करूया. आपल्या सर्वांचा मी आभार व्यक्त करतो. तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो.
खूप खूप आभार साहेब. आपले शिक्षक एकनाथ स्वाभिमानी शिक्षक सेनेचे अडसूळ सरांचा वाढदिवस आहे आज, त्यांना पण एक मिनिटामध्ये आपण शुभेच्छा द्यावी विनंती. योगेश कदम साहेब पण उपस्थित आहेत.
अडसूळ सर, मी आपलं अभिनंदन करतो, तुम्हाला शुभेच्छा देतो. कितवा वाढदिवस आहे?
<laughs> Yes sir, thank you sir, thank you very much शिक्षण मंत्री महोदय.
चला, शुभेच्छा.
जोरदार टाळ्या वाजवून आपण आभार मानूयात आदरणीय संवेदनशील मंत्री, शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेबांचे. धन्यवाद साहेब, खूप खूप आभार साहेब.